राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिनानिमित्त सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एक ऑक्टोबर या कालावधीमध्ये शासनाच्या निर्देशानुसार स्वच्छता ही सेवा हा स्वच्छता पंधरवडा नाशिक महानगरपालिकेमार्फत विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. हा स्वच्छता पंधरवडा उपक्रमाचा समारोप मनपाच्या कालिदास कला मंदिरच्या दोन ऑक्टोबरला स्वच्छता दिवस साजरा करून करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनेनं करून त्यानंतर मनपाचे अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, प्रदीप चौधरी, जितूभाई टक्कर, हेमंत राठी, उपायुक्त अजित निकत, शहर अभियंता संजय अग्रवाल, संचालक आवेश पलूड, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद सोनवणे, राजेश पंडित, निशिकांत पगारे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी मनपा मलनिसारण विभाग कार्यकारी अभियंता गणेश मैंड यांची साफसफाई कर भाई हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं भजन सादर झालं. दिल्ली पब्लिक स्कूल यांनी घंटागाडीवर नाविन्यपूर्ण गीत सादर केलं. सायक्लोन डान्स अकॅडमी यांनी प्लास्टिकची गंभीरता या विषयावर नृत्य सादर केलं. प्रतीक शर्मा आणि समूह यांनी स्वच्छता विषयक पथनाट्य सादर केलं. यावेळी घनकचरा व्यवस्थापन विभाग, पशुवैद्यकीय, गोदावरी संवर्धन कक्ष, मलनिस्सारण कंत्राटी सफाई कर्मचारी विभागातील उत्कृष्ट सफाई कर्मचारी यांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक घनकचरा व्यवस्थापन विभाग संचालक डॉक्टर आवेश पलोड यांनी केलं. अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी स्वच्छता ही सेवा हा उपक्रम त्याचबरोबर विभागाच्या वतीनं करण्यात आलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन योगेश कमोद यांनी केलं, तर डॉक्टर प्रमोद सोनवणे यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाचा समारोप केला.
त्यामध्ये विविध विभाग आपले कार्यरत असतात. या पंधरवाड्यामध्ये आपण विविध उपक्रम राबवले, ज्याच्यामध्ये नदी संवर्धन असेल, पर्यावरणपूरक जे कार्यक्रम आहेत ते राबवले. त्यानंतर आरोग्य शिबिर आपण आयोजित केलेलं होतं सफाई कर्मचाऱ्यांसाठी, त्याच्यामध्ये सायकोलॉजिकल काउन्सिलिंगसुद्धा आपण घेतलेलं होतं. त्यानंतर विविध बँकांनी यामध्ये सहभाग घेतला, ज्याच्यामध्ये सफाई कर्मचाऱ्यांचे जे बँकिंगविषयक प्रश्न असतील किंवा जे कर्ज प्रकरणं असतील, ज्या शासनाच्या सर्व योजना आहेत त्यांचा लाभ मिळावा म्हणून आपण आरोग्य शिबिरादरम्यान सुद्धा विविध ज्या शासनाच्या योजना आहेत, जीवन ज्योती योजना असतील, प्रधानमंत्री जनधन योजना असतील, या सर्व योजनांचा लाभ मिळावा म्हणून देखील आपण काही अधिकाऱ्यांना तिथे उपस्थित ठेवलं होतं की त्या सफाई कर्मचाऱ्यांचा या योजनांमध्ये सहभाग व्हावा. तर असा ह्या सर्व समावेशक असा हा पंधरवाडा आपण अतिशय सुंदररित्या साजरा केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला विविध एन जी ओज, बँका, शाळा, त्यानंतर क्रेडाई, गोदामाई एन जी ओ जी आहे, त्यानंतर अशा अनेक संस्था, विद्यार्थी आणि जे एन एस एस आणि एन सी सीचे कॅडेट्स या सर्वांचा आपल्याला सहकार्य मिळालं आहे, प्रत्यक्ष सहभाग मिळालेला आहे. आणि नाशिक शहराचे जे नागरिक आहेत त्यांचा देखील उत्स्फूर्त सहभाग या पंधरवाड्यामध्ये आपल्याला मिळालेला आहे.
यामध्ये आपण नाशिक शहराची जी यंत्र आणि तंत्रभूमी म्हणून आपण गौरव क करतो आणि आठवण करतो, या शहरामध्ये नाशिक महानगरपालिकेने देखील आपलं जे स्वच्छ सर्वेक्षण जी आपली जी स्पर्धा होते वेगवेगळ्या राज्यांमध्ये, महानगरपालिकांमध्ये, त्या दे त्यामध्ये आपला चांगला ठसा उमटवलेला आहे, जो यावर्षी म्हणजे मागच्या उप मागच्या एस बी एमच्या स्पर्धेमध्ये सोळावा क्रमांक आपला पूर्ण देशामध्ये आला होता आणि महाराष्ट्रामध्ये आपण पाचव्या नंबरला होतो. तर हे सर्व काही जे शक्य झाले ते आपल्या सर्व सफाई कर्मचाऱ्यांमुळे शक्य झालेलं आहे, असं मी पुन्हा एकदा सांग.
व आमच्या डिपार्टमेंटचे व इतर डिपार्टमेंट, ड्रेनेज डिपार्टमेंट असू दे, पशुवैद्यकीय असू दे, वैद्यकीय विभाग असू दे, नमस्कार करतो. स्वच्छता पंधरवडा हा जो कार्यक्रम, स्वच्छता ही सेवा, राज्य शासन केंद्र शासनाने जो पंधरवडा दिले सांगितलेला होता, तो निश्चितपणे नाशिक महापालिकेने सर्व डिपार्टमेंटसहित सर्व एन जी ओजच्या माध्यमातून, पत्रकार बंधूंच्या माध्यमातून आपण हा साजरा केलेला आहे व आज त्याचा सांगता समारोह आहे. ह्याच्यामध्ये विविध प्रकारचे आपण क्लिनलीनेस ड्राईव्ज घेतल्या, त्यानंतर शाळेंमधनं आर आर सेंटर्स स्थापन करण्याचं हे केलेलं आहे. तसेच क्यू सी आयच्या माध्यमातून आपल्याला बऱ्यापैकी I C activity करता आलेली आहे. आज मी इथे आवर्जून सांगू शकतो की हा जो समोर सगळा स कर्मचारी वर्ग जो बसलेला आहे, हा नवरात्रोत्सव असू दे, गणेशोत्सव असू दे, इलेक्शनचा पिरियड असू दे किंवा कुठलाही मोठा कार्यक्रम असू दे, ह्यांच्याशिवाय म्हणजे ड्रेनेज डिपार्टमेंटचे कर्मचारी, आमच्या डिपार्टमेंटचे कर्मचारी, पशुवैद्यकीयचे कर्मचारी ह्यांच्याशिवाय कुठलाही कार्यक्रम पार पडू शकत नाही. आणि आज या स्टेजवरनं मी आवर्जून सांगू इच्छितो की या कर्मचाऱ्यांमुळे नाशिकचा जो चेहरा मोहरा दिसतोय ते हे सर्व इतर बसलेले बांधव आणि बंधू भगिनी आहेत.